हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन व्लॉगमध्ये मी रुपाली आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर हा आहे व्हिडिओ एकादशीच्या दिवसचा संध्याकाळचा. तर संध्याकाळी मी इथे फराळाचं बनवायला घेतलं होतं आणि फराळाचं बनवण्यासाठी मी इथे आलूची भाजी, बटाट्याची भाजी बनवत आहे. आणि बटाट्याची भाजी बनवण्यासाठी मी कढई तर आता इथे मी बटाट्याची भाजी बनवण्यासाठी घेतलेली आहे. बटाट्याची भाजी बनवण्यासाठी मी इथे कढईमध्ये तेल टाकून घेतलं, थोडासा मिरचीचा ठेचा टाकून घेतला आणि इथे आलू कुस्करून टाकून घेत आहे. अशा प्रकारे साधी सिंपल अशी मी छानपैकी मोकळी बटाट्याची भाजी बनवून घेतली होती, कारण मी बनवणार होती आज डोसे. तर संध्याकाळी मग मी साधे फक्त फराळामध्ये डोसे आणि आलूची भाजी आणि साबुदाणा वडे पण बनवले होते. तर इथे लगेच भाजी झाल्याबरोबर मी वडे बनवायला घेतले. इथे अशा प्रकारे मी साबुदाण्याचे वडे बनवत आहे. तर मी काही याच्यामध्ये पूर्ण रेसिपी तुम्हाला दाखवू नाही शकले, मी थोडंसंच दाखवत आहे, तळतानाच दाखवत आहे वडे. अशा प्रकारे मी साबुदाण्याचे वडे पण बनवून घेतले होते. मस्तपैकी छान असे गरमागरम कुरकुरीत वडे झाले होते. आणि एक साईडला माझे डोसे पण बनवणं सुरू होतं. तर इथे मी भगरीचे डोसे पण बनवायला घेतले. थोडासा यामध्ये साबुदाणा टाकला आणि भगर याला दोन्ही याला धुवून स्वच्छ धुतल्यानंतर दोन तीन पाण्याने मस्तपैकी दोन ते तीन तास मी भिजत घालून घेतले आणि ते मग मिक्सरमधून फिरवून घेतलं आणि त्यामध्ये थोडंसं दही मीठ टाकून अशा प्रकारे मस्तपैकी डोसे तयार केले. तर इथे माझे एक साईडला डोसे पण बनवणं सुरू आहे, एक साईडला वडे पण बनवणं सुरू आहे. आणि कारण स्वयंपाकही मुलांसाठी स्वयंपाकही बनवायचा होता आणि फराळाचंही बनवायचं होतं, तर मग माझी थोडीशी धावपळ सुरू होती, त्यामुळे मी तुम्हाला रेसिपी नाही शेअर करू शकली. तर इथे ह्या बघा, आता मला ज्या दिवशी शक्य होईल त्या दिवशी मी तुम्हाला नक्की आपल्या याची डोस्याची रेसिपी शेअर करणार आहे, साबुदाण्याचे आणि भगरीचे डोसे. तर हे बघा, इथे चालू आहे माझे डोसे बनवणं आणि छान असे मस्त गरमागरम वडे पण तळून घेत आहे मी एक साईडला. आणि थोडेसे मी पापड पण तळून घेतले होते, कारण मिस्टरांना पापड साबुदाण्याचे चिप्स वगैरे आवडतात, पापड वगैरे आवडतात, म्हणून त्यांच्यासाठी पापड पण तळून घेतलेले होते एक साईडला. आणि बटाट्याची भाजी पण तयार केली आणि इथे माझं गरमागरम बनवणं सुरू होतं आणि सर्वांना फराळाचं देणं पण सुरू होतं. तर हा तयार आहे माझा मस्तपैकी गरमागरम असा डोसा. तर इथे एक डोसा हा तयार झालेला आहे. मी आधी सर्वात आधी देवाला पण नैवेद्य ठेवून घेते आणि मग देणार आहे मिस्टरांना फराळ करायला. तर हे बघा, आता दुसरा डोसा पण मी इथे तव्यावर टाकून घेत आहे. अशा प्रकारे मिश्रण आपल्याला थोडं थोडं तव्यावर टाकून घ्यायचं आहे, अशा प्रकारे फैलून घ्यायचं आहे. इथे मी डोश्याचं मिश्रण पूर्ण तव्यावर पसरवून घेत आहे. छोटे छोटे डोसे बनवले, जास्त मोठे नव्हते बनवले, कारण मला भीती पण वाटत होती की बिघडायला नको म्हणून.
कारण मला भीती वाटत होती की डोसे बिघडायला नको बा म्हणून. आणि मग मी अशा प्रकारे मिश्रण टाकून घेतलं आणि थोडंसं पाच मिनिट त्यावर प्लेट ठेवून झाकून ठेवलं. अशा प्रकारे मस्तपैकी आपले डोसे एक साईडला होत आहे आणि एक साईडला माझे वडे तयार झालेले आहे बनवून साबुदाण्याचे. तर हे बघा, हे असे मस्त गरमागरम असे कुरकुरीत वडे झालेले आहे तयार. तर या सर्वांनी मस्तपैकी गरमागरम वडे आणि डोसे खाण्यासाठी. तर हे आता मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते. इथे मी देवाला नैवेद्य ठेवायसाठी ताट पण तयार करून घेतलेलं आहे. आता सर्वात आधी मी देवासमोर नैवेद्य ठेवून घेते. तर इकडे डोसे आपले वडे पण टाकून घेते. एक साईडला डोसे काढले आणि परत मी जे डोसे आहे थोडेसे भजे काढून घेते. इकडे थोडेसे त्याच मिश्रणापासून मी भजे पण बनवले साबुदाण्याचे. हे बघा, इथे माझे साबुदाण्याचे डोसे पण बनवणं आपलं वडे पण बनवणं सुरू आहे, भजे, वडे आणि डोसे. तर हे बघा, थोडीशी माझी बोलण्यात गडबड होत आहे. तर इथे चालू आहे माझे भजे तळणं साबुदाण्याचे. गरमागरम कुरकुरीत असे भजे झाले होते छान. यामध्ये मी भज्यासाठी थोडंसं मिश आलू जे आहे तो बटाटा जो आहे तो कच्चा बटाटा किसून टाकला होता, त्यामुळे छान कुरकुरीत झाले होते भजे. चला, होत आलेले आहे आपले मस्तपैकी गरमागरम असे भजे. तर ही तयार आहे आपली उपवासाची थाळी आणि यामध्ये आहे आलूची भाजी, डोसा, वडे साबुदाण्याचे आणि साबुदाण्याचे भजे. मस्तपैकी ही तयार आहे आपली थाली. चला तर आता सर्वात आधी आपण देवाला नैवेद्य ठेवून घेऊ आणि देवाला नैवेद्य ठेवल्यानंतर मग करू आपण फराळचं. मग घरात सर्वांना मी फराळालाच फराळचं देणार आहे. तर इथे चला मी आता नैवेद्य ठेवून घेते. इकडे डोसा पण बघत आहे. देवाजवळ नैवेद्य ठेवून घेतल्यानंतर मग मिस्टरांना पण नाश्त्याला दिलं, फराळाचं दिलं. आणि त्यानंतर हा आहे आजचा व्हिडिओ सकाळचा. आज सकाळी घरामध्ये खूप राडा झालेला होता, खूप पसारा झाला होता. चला म्हटलं आता वरती आणि खाली येणं शक्य होत नाही दोन दोन इकडे, तर मग मी आज वर आली आहे. खाली सर्व कपड्यांचा पसारा काढून घेते, कारण आज मस्तपैकी ऊन पडलेली आहे. मग मी सर्व धुतले, सर्व कपडे वगैरे धुवायला टाकत आहे. सगळ्या कपड्यांचा पसारा काढून घेतला मी धुण्यासाठी आणि बकेटीमध्ये सर्व कपडे भरून घेतले आणि खाली जाऊन मशीन लावणार आहे कपड्यांची. तर आता सर्वात आधी मी पसारा आवरून घेते. इथे कालचा पूजेचाही खूप पसारा झाला होता. काल पुष्कळ पूजेसाठी सामान काढणं, डबे वगैरे जे लागतात ते पूजेसाठी, चंदन, अष्टगंध वगैरे, कापूर वगैरे सर्व काढून ठेवलं होतं मी इथे. तर तो पसारा माझा आवरायचा राहिला होता, तर मी आता या सर्व आवरून घेते आणि सगळा पसारा आवरल्यानंतर मग मी घर झाडणार आहे आणि पुसून घेणार आहे. तर इथे घाण झालेली होती मशीनच्या कोपऱ्यामध्ये, मांजरीने घाण केली होती. तर मग मी ती पण आधी आंघोळीच्या आधी स्वच्छ करून घेतली ती जागा. म्हटलं आंघोळ केल्यानंतर ते स्वच्छ करायची इच्छा पण होत नाही, तर मग मी ते आंघोळीच्या आधीच इथे सर्वपैकी स्वच्छ चांगलं करून घेत आहे. पूर्ण पायानेच पुसून घेत आहे मी ते, कारण माझी इच्छा होत नव्हती हात लावायची. तर मग मी पायानेच असं घासू घासू सर्व पुसून घेतलं आणि तो कापड मग बाहेर टाकून दिला. तर हे बघा आता इथे पुसून झालं आहे. आता एक साईडला मी मशीन व्यवस्थित लावून घेते. ही आहे माझी शिलाई मशीन. तर मी इथे आता आले हे दिवाणवरचं आवरायला, कारण सर्वजण झोपेतून उठले होते, सर्वांच्या झोपा झाल्या होत्या. तर चला म्हटलं आता ब्लँकेटच्या घड्या करून घ्यायच्या. तर सर्व दिवाण आवरून घ्यायचा होता आज मला. दिवाणवरची पण बेडशीट वगैरे जी होती बेडवरची ती पण धुवायला टाकायची होती. तर आधी ब्लँकेटच्या घड्या करून घेते आणि ब्लँकेटच्या घड्या झाल्यानंतर मग बाकीचे कामं करते. तर इथे ब्लँकेटच्या घड्या केल्यावर ठेवण्यासाठी व्यवस्थित मला केदारची मदत होत होती आणि मी केदारची मदत घेतली. त्यानंतर आले मी किचनमध्ये, कारण चहा पण बनवायचा होता. चहाची पण वेळ झालेली होती मिस्टरांसाठी आणि माझ्यासाठी. मस्तपैकी मी ते चहा करून घेते गरमागरम मस्त.
कारण कामं
करायसाठी जी एनर्जी पाहिजे असते ती चहामुळेच मला मिळते. मला चहा पिल्याशिवाय तर काही जमत नाही. तर मग मी सर्वात आधी चहा बनवायला घेतलेला आहे. इथे मस्तपैकी गरमागरम असा चहा या सर्वांनी चहा पिण्यासाठी. तर मस्तपैकी मी इथे चहा बनवते आणि एक साईडला केदारला पण भूक लागलेली होती, केदारला नाश्त्याला पण बनवून द्यायचं होतं. तर त्याची पण लुडबुड घरामध्ये सुरू होती. त्याचा ब्रश वगैरे झाला आणि ब्रश झाल्यानंतर तो पण मला पाणी मागत होता पिण्यासाठी. मग मी त्याला म्हटलं तू चल स्वतःच्या हातानेच पाणी घे म्हणून. मग तो पाणी पित आहे. आता पाणी घेतलं त्याने पिण्यासाठी. आणि इथे माझं एक साईडला चहा आणि एक साईडला नाश्ता बनवणं सुरू आहे आणि गॅसच्या ओट्यावरचाही पसारा आवरायचं काम सुरू आहे माझं. हे मी गॅसच्या ओट्यावरचा पण पसारा आवरून घेणं चालू आहे माझं. तर हे जे आहे आता नाश्त्याला पण बनवते आणि दोन्हीही कामं करून घेते, कारण वर आलं की वरचे कामं दिसतात आणि खाली गेलं की खालचेही कामं दिसतात.
नाश्ता करायचा आहे तुला? हो.
तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल
काय इथं किती पसारा करून ठेवला बिस्किट आणते खात नाही काय बिस्किट आहे.
की मी आता खाली समजा माझ्या बहिणीला मुलगी झालेली आहे, तिचंही बघावं लागते आणि वर आलं म्हणजे वरचंही मुलांचं असते जे डिमांड असतात, बऱ्याचशा गोष्टी असतात आणि घर झाडणं, पुसणं, आवरणं आपल्याला आणि वरती देवपूजा करणं, छानपैकी घर स्वच्छ करून घेणं हे आपलं तर आहेच नेहमीचं.
काढ बरं हे बरं पावर क्या हो गया? याची पावरच कमी झाली का माझ्या डोळ्यांनी?
तर मी म्हटलं चला आता किचनमध्ये आलेली आहे, वरती आलेली आहे तर किचनमध्ये इथेच पटकन नाश्त्याला बनवून देते केदारला. इथे चालू आहे माझं एक साईडला कांदा कट करून घेणं. मी इथे कांदा पण कट करून घेत आहे.
पटकन नाश्ता
आणि आता बनवून देणार आहे मी केदारला नाश्त्याला ओट्स, झटपट होणारे नाश्त्याला ओट्स बनवून देते, कारण ओट्स पटकन होतात, जास्त वेळही लागत नाही आणि त्याला आवडतात सुद्धा. तर मग इथे चालू आहे माझं ओट्स बनवणं. तर इथं तयार आहे आपला चहा मस्तपैकी.
सांडशी खाली गेली, आणलीच नाही वरती.
आणि गंज पकडताना माझ्या हाताला लागला चटका, कारण सांडशी खाली नेलेली होती, वर सांडशी नव्हती म्हणून मी कापडाने पकडलं.
चला तर मग या चहा प्यायला सर्वांनी. गरमागरम चहा तयार आहे
चहाचा गंज तर हाताला माझ्या चटकाच लागून गेला.
मस्तपैकी. आता मी चहा घेते आणि नंतर करते बाकीची साफसफाई.
तर आता इथे चहा तयार आहे मस्तपैकी गरमागरम.
घ्या हो चहा.
आणि चहा थंड थोडासा थंड होऊ देते. चहा थंड होईपर्यंत मी चला इथे ओट्स पण तयार झालेले आहे केदारसाठी. त्याला प्लेटमध्ये ओट्स पण काढून देते, त्याच्या पण नाश्त्याची तयारी करून देते. त्याला पण नाश्त्याला द्यायचं आहे, कारण त्याचीही नाश्त्याची वेळ जपावी लागते. तर मी आता इथे त्याला नाश्त्याला बनवून दिलं आहे ओट्स आणि ते आता मी प्लेटमध्ये टाकून घेत आहे. तर आता इथे नाश्त्याचं झालेलं आहे तयार.
मग काय करतायत?
आणि या सर्वांनी गरमागरम चहा पिण्यासाठी मस्तपैकी गरम गरम असा चहा पिते आणि मग बाकीचे पण कामं आवरून घ्यायचे आहे.
ते तसं नाही बोला. फॅन चालू केला, बोलते नाही त्या मांजरीला काही
दिवाण पण आवरायला घेतलेलं आहे. मी बेडशीट काढून घेतलेली आहे इथे धुण्यासाठी बेडवरची.
येत आहे की नाही? फॅन बंद केला तर जाग्यावर बसला वर.
आणि इथे केदारला दिलेला आहे नाश्ता. तर केदार नाश्ता करून घेतो आता आणि मी चहा पित आहे आणि मिस्टरांना पण चहा दिला. तर इथे केदारला मी सांगत होती की बोल म्हणून, मोबाईलमध्ये व्हिडिओमध्ये बोल बा. तो लाजत होता बोलायला. त्याला सांगत असते नेहमी बोलायचं म्हणून, पण तो बोलतच नाही. आणि दिशा पण बोलत नाही, तो पण नाही. मुलं दोघं पण लाजतात बोलायसाठी. तर इथे हा होता माझा आजचा व्हिडिओ आणि तुम्हाला कसा वाटला, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. बाय.